पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर कोरटी रोड सिंहगड कॉलेज समोर नर्सिंग कॉलेज शेजारी इंडियन ऑइल पेट्रोल पंपा जवळ आम्ही या पण्यासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्य शांत व वा निसर्गरम्य वातावरण संपूर्ण प्रकल्प भोवती तारेचे कंपाऊंड अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईट ची सोय गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी वृद्धांसाठी पाकडे प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा संपर्क सत्याऐंशी अठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा काळस तालुका फलटण येथे काल, का काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजनाचा समारंभ मोठ्या उत्साहात झाला यामध्ये प्रामुख्याने नीरा देवघर प्रकल्प भूमिपूजन करण्यात आले या कार्यक्रमास आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आमदार जयकुमार गोरे आमदार बबनदादा शिंदे आमदार शहाजीबापू पाटील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आमदार राहुल कुल आमदार गोपीचंद पडळकर सदाभाऊ खोत आमदार राम सातपुते आमदार राजेंद्र राऊत जयवंतराव जगताप डॉक्टर दिलीपराव येळगावकर माझे आमदार मदन दादा भोसले माझे आमदार दीपक आबा साळुंके पाटील माझे आमदार धनाजी साठे श्रीमती रश्मिताई बागल आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजित सिंह निंबाळकर तो सोन्याचा दिवस लिहिण्यासारखा दिवस आज सतरा जानेवारी रोजी भोगवला आपलं सर्वांचं भाग्य आहे आणि माझं मी स्वतःला भाग्यवान समजतो ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांचं दातृत्वही तेवढंच मोठं आहे आपल्याला सर्वांना ज्यांनी दुष्काळी या माडा लोकसभा मतदारसंघाचा कलंक पुसण्याचं काम केलं या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या सर्वांचं आशास्थान या घा या भागाचे खरे भाग केले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित माजी मंत्री या जिल्ह्याचे सहपालकमंत्री असणारे आमच्या सर्वांचे सहकारी सर सदाभाऊ खोत माळा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय बबनदादा शिंदेसाहेब मान खटावचे तुमच्या आमच्या सर्वांचे मित्र या भागाचे नेते आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब आदरणीय विधान परिषदेचे सदस्य आदरणीय रणजित सिंह पाटील साहेब आदरणीय राहुलजी कुल आमदार दौंड विधानसभा आदरणीय राजाभाऊ राऊत आमदार बार्शी विधानसभा आदरणीय रामजी सातपुते आमदार माळशिरस विधानसभा आदरणीय माजी आमदार जगताप साहेब करमाळा विधानसभा आदरणीय माजी आमदार धनाजी साठेसाहेब माढा विधानसभा आदरणीय रश्मीताई बागल संचालिका साखर संघ आदरणीय मी बापू नाव राहून गेलं शहाजी बापूचं नाव घेतल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही ते, ते सांगोल्याचे आमदार माझे मार्गदर्शक नेते शहाजी बापू पाटील साहेब आदरणीय डॉक्टर दिलीप येळगावकर साहेब आदरणीय ज्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये मत, प्रवेश झाला ते प्रल्हाद साळुंके पाटील साहेब राजकुमार नाना आदरणीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कृष्णा खोरे विकास मंडळाचे सर्व अधिकारी आदरणीय सचिव कपूर साहेब आदरणीय कपोले साहेब गुणाले साहेब धुमाळ साहेब या फलटण तालुक्याचे सुपुत्र ज्यांनी धोमबुलकोडी आणि या दोन्ही कालव्याचं काम मोठ्या निष्ठेने केलं ते रामजी निंबाळकर साहेब माझ्या सुविध पत्नी जिल्हा परिषद सदस्य जिजामाला नाईक निंबाळकर आदरणीय विरोधी पक्षनेते शमशेरदादा सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित भैया आदरणीय संतोषांना राजाभाऊ भोसले साहेब रंजन काका चंदरावांना शंभूराजे सर्व माझे सहकारी जर कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास मला माझे सर्व तालुका मंडलाधी मंडलाध्यक्ष जर कुणाचं नाव माझ्याकडं घ्यायचं असं राहिलं असेल क्षमा करावा आमदार गोपीचंद पडळकर साहेब माझ्या मागच आहेत आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब राजाभाऊ राऊतांचं नाव घेतलेलं काय होतं एवढा मोठ्या कार्यक्रमामध्ये माझी मैत्री सर्वांचीच आहे हे सर्व व्यासपीठावर असणारे माझे सर्व सहकारी आहेत आणि कुणाचं नाव मागं पुढे घ्यायचं कुणाचं घ्यायचं कुणाचं राहून जातं कधी कधी मला क्षमा करावे आज निरा देवघरचं भूमिपूजन आदरणीय साहेबांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे ह्या ह्या डोळी डो आपण सर्वांनी बघितलं इथेही ऑनलाईन आपण सर्वांनी बघितलं नुसतं निरा देवघरचं काम झालं नाही निरा देवगर मुळे या तालुक्यातली एक्कावन गावं तर माळशिरस तालुक्यामधली बावीस आता नवीन वाढलेली सोळा गावं सांगोल्याचा समावेश बापूंच्या आग्रहामुळे सांगोल्याचा समावेश झाला पंढरपूरचा समावेश निरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्ये झालेला आहे आणि निराज देव निरा आता धोम बोलकडीची पंच्याहत्तर गावं असा एवढा पसरलेला मोठा या निरा लाभक्षेत्र लाखो लोकांना पाण्यापासून वंचित होती साहेब गेले अनेक वर्ष या ठिकाणी छावण्या लावलेल्या होत्या अनेक वर्ष लोकांचं स्थलांतर पाण्यामुळे झालं या ठिकाणी छत्रपती उदयनराजे भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो <souls yeast> आदरणीय शिवेंद्रराजांचं नाव आणनं राहून गेलं आदरणीय शिवेंद्रराजेही या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी नावाचा कलंक साहेब आमच्या डोक्यावर कायमस्वरूपी थापला गेला फलटण असू खटाव असू मान असो किंवा माळशिराचा सा भाग असू सांगोला असू कायमस्वरूपी दुष्काळी भा दुष्काळी म्हणून या भागाला गणलं गेलं कधी छावण्या कधी अन्या दुष्काळाच्या समस्याला कायम आम्ही तोंड देत गेलो माझ्या लोकसभ सर... ए तुतारेवाला तुतारे वाजू नका माझ्या लोकसभेच्या कार्यकाळामध्ये लोकसभेला उभं राहताना आम्ही साहेब तुम्हाला हा प्रश्न सांगितला होता की या प्रश्नावर आम्ही लोकसभेला उभं राहत आहे नीरा देवघरचा प्रश्न सुटला पाहिजे साहेब रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे साहेब तुमचा पंढरपूर रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे हे दोन तीन महत्वाचे प्रश्न होते मला सांगायला माझं ऊर भरून आलेलं आहे साहेब खासदार झाल्यानंतर तिसाव्या दिवशी आपल्या कृपयाने फलटणची रेल्वे चालू झाली होती तेवीस वर्ष रेल्वे चालली नव्हती रूट टाकून झाले होते तेवीस वर्ष रेल्वे चालून दिली नव्हती बारामतीकरांच्या हातामध्ये सत्ता होती फलटणची रेल्वे मुंडक्या पाय देऊन बंद ठेवली होती तेवीस वर्षात एकदा रेल्वे धावली नव्हती मी खासदार झालो आणि तिसाव्या दिवशी रेल्वे धावली आता फलटण पुणे रेल्वे चालू झालेली आहे फलटण बारामतीच्या रुळाचं काम टाकण्याचं तेवीस वर्ष रुळाचं काम होऊन दिलं नव्हतं ते आता रुळाच्या कामाचं काम सुरू झालेलं आहे त्याच्या ऑर्डर झालेलं आहे आणि आता दोन चार दिवसामध्ये आठ दिवसामध्ये त्याचंही भूमिपूजन फलटण बारामतीकडे जाणार आहे रेल्वेचं भूमिपूजन होणार आहे नायकबमवाडी इथं एम आय डी सी करण्याचं काम इथं कमींसारखी मोठी कंपन्या या ठिकाणी आल्या पण कंपन्या आल्यामुळं आमच्या भागामधल्या अनस्किल स्किल लोकांना काम मिळायला फार अडचणी यायला लागल्या सर बऱ्याच प्रमाणात बाहेरून आलेल्या लोकांना काम मिळाले आणि म्हणून नायकबंगवाडे सारख्या ठिकाणी दुसऱ्या एम आय डी सीचा आपण घाट घातला आणि आपण त्याला मंजुरी दिली आज त्याचा कार्यारंभ झाला आज त्याची सुरुवात झाली आज त्याचा शुभारंभ आपल्या हस्ते झाला व शेतीला पाणी मिळालं नीरा देवदरचा प्रश्न संपला नीरा देवदर मुळे प्रश्न संपला एम आय डी सीचा प्रश्न संपला एम आय डी सी बरोबर रेल्वेचा प्रश्न संपला राहिला फलटण पंढरपूर रेल्वेचा विषय तर आपण एकतीस जानेवारी रोजी त्याला नऊशे पन्नास कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने निम्मा वाटा मंजूर केला केंद्र सरकारने दुसऱ्या त्याच दिवशी एक तारखेला साहेब त्याच्या बजेट पूर्ण झाला असताना सुद्धा रेल्वे मंत्र्यांनी रात्री बजेटमध्ये त्याचं वीस कोटी रुपयाचं प्रावधान संपून फलटणकडून जाणाऱ्या वारकऱ्यांना जाणाऱ्या रेल्वेची सोय केली लवकर त्याचाही कार्यारंभ त्याचाही शुभारंभ आपल्याला करावा लागणार आहे साहेब फलटण बारामतीसारखा इथून बारामतीला बारामती जाणारा रस्ता साहेब अत्यंत खराब होता गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली सातशे ऐंशी कोटी रुपयाचा हा रस्ता आता पन्नास टक्के पूर्ण झालेला आहे वारकऱ्यांसाठी असणारा फलटण ते किंवा आळंदी ते पंढरपूर हा बारा हजार कोटी रुपयाचा रस्ता निम्मा जवळपास पन्नास साठ टक्के पूर्ण झालेला आहे फलटण आदरकी रस्ता आपण ईडीपीमधून तरतूद करा असे आदेश दिले साहेब फलटण आदरकी रस्त्याचं तीनशे चोपन्न कोटी रुपयाचं टेंडर झालं आणि फलटण आदरकी रस्त्याचं चा काम चालू झालेलं आहे पन्नास हजार कोटी रुपयाचा पुण्यावरून बेंगलोरकडे जाणारा रस्ता गडकरी साहेबांना आम्ही सांगितलं की नवीन जर तुम्ही महामार्ग आठ पदरीचा दहा पदरी करायला गेला तर घर पडतील अनेक अडचणी येतील तुम्ही हा रस्ता ग्रीन कॉरिडॉर करा आणि उभी कागदावर रेश मारून मी त्यांना दिली गडकरी साहेबांनी मी मारलेली रेख रेगे त्या रेगेलाच ग्राह्य धरून त्या ठिकाणी अंदाज पंच मारलेले रेग म्हटले ह्या रे ह्या रे, रेषेप्रमाणे करा तर बेंगलोरला जाणार पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर वाचलं आणि पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता फलटण मान या दुष्काळी भागात जाणार आहे तो रस्ता केवळ जाणार नाही लोकांच्यासाठी साठी जयाभाऊच्या इथं आर्थिक मोठा कॉरिडॉर उभा राहतोय आणि तो कॉरिडॉर उभा राहत असताना त्या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारला पंतप्रधान महोदयांना विनंती केली तिथं विमानतळ होऊन द्या त्याच कॉरिडॉरमध्ये चौदाशे कोटी रुपयाचा हँगर महाराष्ट्रामधला सर्वात मोठा हायवेवरचा हँगर उभा करण्याचं गडकरी साहेबांनी या ठिकाणी घोषणा केली जवळपास सगळ्या रस्ते या पन्नास हजार कोटी रुपयाच्या रस्ते आणि माडा लोकसभा मतदारसंघामध्ये झालेले रस्ते सगळे मोजले तर एक लाख कोटी रुपयाचा रस्त्याची कामं या मतदारसंघामध्ये झाली निरादेवगर देवगर धोंबलकोडी झेकटापूर उरमोडी टेंबू म्हैसाळ आता का उद्या परवा शहाजी बापूंच्या मतदारसंघामध्ये सांगोला उपसा सिंचन योजना होणार आहे त्याचबरोबर बबनदादांच्या मतदारसंघामध्ये खैराव मानेगाव आणि तुळशीबावी योजना आपण त्याला तांत्रिक मंजुरी दिलेली आहे दहगाव योजनेला आपण साहेब आपण एकतीस जानेवारी रोजीच्या जा मीटिंगमध्ये त्याला एकशे तीन कोटी रुपयाचे टेंडर ते काढायला मंजुरी दिली त्याचं टेंडर झालेलं आहे ते दहगाव उपसा सिंचन योजना रिटेवाडी योजना साहेब पूर्णत्वाकडे जाणार आहे आपण जा केवळ ता, राहिलेल्या रिटेवाडी योजना झाली तर भाग्य बदलणार आहे रिटेवाडीबरोबर पोंदवडीच्या बोगद्यातून पाणी आहे या माडा लोकसभा मतदारसंघामधल्या ही योजना पाण्याची सिंचन योजना राहिली नाही राहिली बावीस गावं होती माळशिरस तालुक्यामधली बावीस गावं होती इथं बसणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना मला धन्यवाद द्यायचे मागील महिन्यामध्ये त्याला कार्यकारी समितीने मंजुरी दिली आणि आर्थिक तरतुदी आणि प्रशासकीय मान्यतेसाठी कॅबिनेटला आता लवकर येणारे आपण साहेब त्याला मंजुरी द्यावी नीरा देवगडच्या या सात जवळपास पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपयाची आपण टेंडर काढली पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपयामध्ये वीस किलोमीटरपर्यंत काम झालंय महाशिरस तालुक्यामधले माझे सहकारी तालु रामभाऊ सातपुते मला सारखं विचारतात की पाणी महाशिरसमध्ये मध्ये कधी येणार आहे तर माळशिरसला पाणी नेण्याकरता साडेआठशे कोटी रुपयाची गरज आहे आणि हे साडेआठशे कोटी रुपयाची घोषणा आपण आज करावी अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय या आपल्या घोषणेमुळं माळशिरसच्या जनतेला निरा देवगरच्या पाण्याचा जो आस लागून राहिलेली आहे ती त्यांची आस पक्की होईल की आता माळशिरसलाही पाणी येणार आहे आणि ते माळशिरसला पाणी आपल्या आपल्या शुभ हस्ते माळशिरस पूजन करायची आमची इच्छा आहे आदरणीय या रेल्वेसाठी विजयदादा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा दोन हजार चौदा सालापासून बराच संघर्ष केला होता पण दुर् दुर्दैवाचं त्या सरकारने महाराष्ट्र सरकारने त्याला निम्मा वाटा दिला नाही त्यामुळे तो प्रोजेक्ट रद्द झाला नीरा देवगरचा प्रोजेक्ट र... सुद्धा कुठेही एक रुपयाची प्रशासकीय मान्यता नाही ते पाणी फलटणच्या पलीकड जाऊन आणलं आणि ते आपण येण्यामुळं आपण दिलेल्या शब्दामुळं साडेनऊशे कोटी रुपये मिळाल्यामुळं आता ती रेल्वे धावणार आहे साहेब सगळ्यात महत्वाचं इथं जे एक्कावन टी एम एक सी पाहण्यासाठी आपण कृष्णा फ्लड डायव्हर्शन नावाची योजना तयार केलेली आहे आणि त्या कृष्णा फ्लड डायव्हर्शनला कपूर साहेब इथं बसलेले आहेत कपूर साहेब आपण विनंती आपल्याला ऐकावं त्याच्या टेंडर त्याचं ते ते सर्वेक्षण करण्यासाठी जवळपास पंचवीस कोटी रुपयाची आवश्यक आवश्यकता आहे आणि कृष्णा फ्लड ड्रायव्हर्शनमुळं सातारा जिल्ह्यातील खटावमान फलटण तालुका आणि सोलापूर संपूर्ण जिल्हा मराठवाड्यातील काही तालुके जवळपास कोटभर लोकांना त्याचा फायदा होणार आहे एक कोटीपेक्षा जास्त लोक कृष्णा फ्लड डायव्हर्शनमुळं त्याचा फायदा होणार आहे कृष्णा फ्लड ड्रायव्हर्शनमुळं असणारी आम्ही एक्झस्टिंग कॅनॉल प्रणाली नीरा उजवा कलवा धोम वलकोडी असेल आणि नीरा देवधरचा असेल बोगद्याद्वारे येणाऱ्या पाण्याद्वारे आम्ही त्या तिन्ही कॅनल चार्ज करून या ठिकाणपासून सोलापूर जिल्ह्याला पाणी आम्ही देऊ शकतो आणि उज त्या नीरा नदीवर उजनीचा बोगदा झालेला आहे उजनीच्या बोगद्यामध्ये नीरा नदीच्या बोगद्यामध्ये ते पाणी सोडलं तर ते उजनीला जाणार आहे उजनीवरून परत एक बोगदा करमाळा तालुक्यामध्ये लिंक फाय नावाचा बोगदा झाला आहे मराठवाड्याकडं जाणाऱ्या पाण्याचा तो मार्ग मोकळा झालेला आहे त्याच बोगद्यांचा वापर करून कृष्णा भीमा हे जर आपण फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट जर आपण त्याला या पंचवीस कोटी रुपयाच्या सर्वेक्षणाला आर्थिक मंजुरी दिली तर हा कृष्णा कृष्णा फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट हा या भागाची वरदाई होणार आहे भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा म्हणजे सूर्यचंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव कोणी महाराष्ट्रामध्ये विसरणार नाही हा एवढा मोठा लाभदायी या या सगळ्या पोरा बाळांचं भविष्य या कृष्णा फ्लड मुळे साहेब बदलणार आहे या रे तुम्ही दिलेल्या रेल्वेमुळं बदलणार आहे तुम्ही दिलेल्या आजच्या एम आय डी सीमुळं बदलणार आहे निरा देवघर प्रकल्पाला बदलणार आहे मला अभिमान आहे साहेब जेवढे खासदार महाराष्ट्रामध्ये होते मी तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आलो तेव्हा पाणी रेल्वे आणि दुसरं सोडून काय मागायला आलो नाही आणि मला याच्या पुढं काय मागायचंही नाही कारण जेवढं मागितलं मी एक मागितलं देवेंद्रजींनी मला दहा दिलं दिलेला प्रत्येक शब्द साहेबांनी झेलला आणि असा क असा नेता असा दुष्काळ विभागाचा देवदूत नेता म्हणून मिळायला खरं खऱ्या अर्थाने नशीब लागतं ते नशीब कमवून मी या ठिकाणी आलो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी दिल्लीला पोहोचलो आणि या दिल्लीला पोहोचल्यानंतर या खासदाराचे पाय बळकट करायचं काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं म्हणून पायावर उभा राहून तुमच्यासमोर स्वाभिमानाने आणि मोड आपण छाती फुगून तुमच्यासमोर बोलू शकतो नीरा देवगडचा संघर्ष झाला आद साहेब जयाभाऊ असतील शहाजी बाप्पू असतील या लोकसभेच्या आधीपासून स्वतःचा लोक, लोक विधानसभा मतदारसंघ नसताना या माणसांनी दोन दोन तीन तीन दिवस संघर्ष केला प्रत्येक ऑफिसला निरादेवघरच्या देवघरच्या कामासाठी आदरणीय मी म्हणून म्हटलं की कुदळ मानायचा मान हा आदरणीय जयाभाऊ गोरेंचा आहे आदरणीय शहाजी बापूंचा शहाजी बापूने दोन दिवस कार्यालयात सातत्याने दिवस उपाशी राहून त्या ठिकाणी त्या निरादेवदरच्या कार्यकार कामकाज पूर्ण करण्यासाठी तिने सचोटीने मानून ठेवले होते नीरा देवदरचं काम पूर्ण करण्याकरता साहेब आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले या ठिकाणी बसले ते राष्ट्रवादीचे खासदार होते आणि जेव्हा नीरा देवगरचा हा विषय निघाला तेव्हा त्यांनी पक्ष न बक्ता साहेब छत्रपती उदयनराजेंनी माझी बाजू घेतली आणि कदाचित तीच भूमिका त्यांना राष्ट्रवादी पक्षाचा त्याग करायला कारणीभूत ठरली नीरा देवधरच्या प्रश्नावर त्यांनी सचोतीने भूमिका मांडली की ही नीरा देवदरचं पाणी हे मुद्दाम होऊन दिलं नाही ही छत्रपती उदयनराजेंची भूमिका ही मोठी बळ देऊन जाणारी भूमिका होती आणि खऱ्याला खरा म्हणणारा माझा मित्र आमच्या सर्वांचा सहकारी आमच्या सर्वांचे नेते छत्रपती उदयनराजे आम्हाला भेटले सदाभाऊ खोतांनी आम्हाला सत्तेच्या ते सह पालकमंत्री असताना सहकार मंत्री मंत्री राज्यमंत्री असताना ठिकठिकाणी कुठं अडल तिथं भाऊ कुठं अडल तिथं भाऊ आणि माझी तुमची भेट कुणी घालवली असेल तरी भाऊनेच घातली त्यामुळं सदाभाऊंचा या त्या फलटण तालुक्याने आभार मानावा तेवढं थोडं मी आणि राहुलदादा आम्ही कॉलेजच्या काळापासूनचे मित्र आहे मी असू भाऊ असू राहुल दादा असू तुम्हाला दादांच्याबद्दल या फलटण तालुक्याला वेगळं काही सांगायची गरज नाही आदरणीय दादा आणि आम्ही मुंबईत असताना आम्ही तिघं बरोबर असतो कदाचित आम्ही तिघं नसलो तर तुम्हालाही प्रश्न पडतो की कुठे गेलं दिल्लीत असलो तरी आम्ही तिघंही बरोबर असतो आज या सर्व आपल्याला ही उनभर उन्हामध्ये मी आपल्याला रिक्वेस्ट केली होती की ही सभा साडेचार नंतर चालू करावी साडेचारनंतर खऱ्या अर्थाने सहा सहा नंतर लोकांचा याचा उ उत्सुकता असते पण आपल्या व्यस्त व्यस्त दौऱ्यामुळे आज ही सभा आपल्याला लवकर भर उन्हामध्ये करता आले पण मलाही आश्चर्य वाटलं की भर उन्हाचे या तालुक्यामधल्या या माडा मतदारसंघामधल्या सर्व तालुक्यामधनं आलेल्या माझ्या महिला भगिनी सुद्धा आपण बघितल्या असतील तर मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे त्या महिला भगिनींसाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांचा टाळण्याचा करावा आपल्याला आशीर्वाद देण्याकरता आल्या ज्या माणसाने ज्या माणसाने हा दुष्काळी कलंक पुसला ज्या माणसाने रेल्वे दिली ज्या माणसाने एम आय डी सी दिली त्या माणसाला किती ठिकाणी ओवळलं जातं किती ठिकाणी फुलांचा वर्षाव झाला फुलं आपल्याला लागली पण ही प्रेमाची फुलं साहेब होती त्या फुलांचा स्वीकार आपण करावा या माझ्या महिला भगिनींना देवेंद्र भाऊना भाऊ म्हणून या ठिकाणी आशीर्वाद दिलेत येणारी कारकीर्द तुमची कारकीर्द महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाची आहे देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द तुमच्यासाठी महाराष्ट्रासाठी तमाम जनतेसाठी आम्हाला महत्वाची आहे आणि तुमची कारकीर्द दैतमान कारकीर्द या पुढे घडल कारण ही जनता हृदयातून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे माझ्या तालुक्यातील जनता असू माडा मतदारसंघातली जनता असू किंवा महाराष्ट्रातली जनता असू काम करणाऱ्या तुमच्या सारख्या नेत्याच्या पाठीमाग अविरत आशीर्वाद उभा करणार आहे आणि तुमची भविष्यातली कारकीर्द महाराष्ट्रातल्या जडणघडणीसाठी फार महत्वाची आहे साहेब तुमच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र बदलतोय महाराष्ट्र वाढतोय महाराष्ट्राचं शेतीच्यासाठी पाणी मिळतंय पिण्याच्यासाठी पाणी मिळतंय आहे औद्योगिकरण होतय आणि तुमची कारकीर्द भरण्यासाठी आमच्यासारखे सैनिक आमच्यासारखे सहकारी जीवाचं रान करून फिरणार आहेत मी मगाशी गाडीतून येताना साहेबांना सांगत होतो हा आता जे शब्द आम्ही मागितले होते शब्द तुम्ही पूर्ण केलेत उद्याच्या भविष्यामध्ये कुठंही काय होऊन दे का साहेब ज्याला आधी ज्याला ज्या दगडाला कुकू लावतील त्याचा गणपती म्हणून आम्ही पुजू आणि त्याला त्याच्याबरोबर ताकदीने उभा राहू भविष्यामध्ये कुठलाही स्वार्थ आणि मी या तमाम फलटणच्या जनतेसमोर शब्द देतो साहेब की एक सुद्धा तुम्ही उद्या भविष्यामध्ये कुणाचाही निर्णय घ्या रणजित सिंह एक दिंबाळकर तर माझी पत्नी आहे आणि माझे बंधू आहेत सगळे आणि माझ्यासमोर बघिणी त्यांना शब्द देतोय उद्याच्या भविष्यामध्ये कुठलाही कठोर निर्णय घेतला तरी भारतीय जनता पार्टी या तालुक्यामधनं किमान ऐंशी हजाराचा लीड तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही मी म्हणतोय ते बरोबर आहे ना शब्दाला पाळणार ना माझ्या कुठलाही दगड उभा केला तर दगडाला सिंदूर फसायचं काम आपण करणार आहे ना मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय कारण लोकांना वाटत होतं की लोकसभेच्या पार्श्वभूमी सभा ही लोकसभेची नाही ही वचनपूर्तीची सभा आहे हा रणजित सिंह नाईक निंबाळकरने दिलेला वचन तुम्ही पूर्ण केले तुमचे आभार मानण्याची ही सभा आहे आणि तुमचे आभार मानताना तुमच्या ऋणातून कधी मुक्त व्हायचं नाही म्हणून या लोकांना साक्षी मानून मी या ठिकाणी तुम्हाला शब्द दिलाय की येणाऱ्या भविष्यात जो काही निर्णय घेताल त्या सगळ्या कडुगेळ्या गिळण्याची आमची तारक ताकद आहे आज सुद्धा एक कडुगेळी गिळतोय साहेब आज सुद्धा एक कडू गोळी घेतोय पण त्या अशा अनेक गोळ्या गोळ्या तुमच्या प्रेमापुढं आम्ही गिळणार आहे आणि अशा तुमच्या हातातून महाराष्ट्राची जडण गडण देशाची जडण गडण व्हावी हीच आई जगदंबेकडं माझी प्रार्थना आहे माझ्या सहकारी मित्रांवर या व्यासपीठावरील सर्व सहकारी मित्रांवर तुमच्यासाठी प्रेम करणारे यातला सर्व माझ्या व्यासपीठावरील शेवटापासून सुरुवातीपर्यंत केलं तर सर्वजण तुमच्यावर प्रेम करतात हे उभे हे बसलेत हे हे आहेत दे, केवळ देवेंद्र फडणवीस सोडून दुसऱ्या कुणाच्या न चेहऱ्यावर कुणाच्या मुखामध्ये दे, देवेंद्र फडणवीस सोडून नाव नाही या सर्व माझ्या सहकारी मित्रांवर लक्ष ठेवा सर्व माझ्या सहकारी मित्रांवर प्रेम करा आणि सर्वांना ताकद द्या अशीच प्रार्थना मी तुमच्यासमोर करतो आणि माझे शब्दला विराम देतो माझ्या दुसऱ्या सहकारी मित्राला जयाभाऊला बोलायचे म्हणून मी माझ्या शब्दाला विराम देतो आदरणीय आमदार जयाभाऊ यांनी बोलावं जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद